हा बाबा, काय काय चालू आहे तुझे?
मांजर चावले, कुत्रा चावले, शेपसड्डी चावले, पाल चावले. पाल चावल्या बोलते मरते पुरी ब- बा अंगली पुरी फोडली ती.
जरा लफडा झाला, टेबल पण चार पण टेबल एकसारखं नाही, सगळं बारीक मोठं आहेत, बारीक मोठं. हे बघा. तर हाय मंडळी, welcome back my YouTube channel. कशात मित्रांनो? नक्कीच तुम्ही खूप खूप बरे असाल. तर मित्रांनो, आज मी चाललोय मित्राच्या इथं, अं, त्याचा मखर बनवायचं, डेकोरेशन बनवायचं आहे. तर गेल्या वर्षी मी शॉप टाकलेला, यंदा नाही टाकला, खूप आजाद होते म्हणून त्याच्यामुळे नाही टाकला. यंदा कोणाचाच मखर नाही घेतला. तो गेल्या वर्षीपासून बोलत होता की माझा मखर बनवून दे, माझा मखर बनवून दे. यंदा मी दोनच मखर बनवलेत फक्त. तर आता तिकडे जाऊया. पूर्ण रात्रीमध्ये आपल्याला मखर कंप्लीट करायचं आहे, डेकोरेशन आहे म्हणजे. तुम्ही बघालच, व्हिडिओला कंपल्सरी बघत राहा, व्हिडिओला स्किप नका करू. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, शॉप वगैरे बंद करतोय मी, अं, दहा वाजून गेले आता. शॉप वगैरे बंद करून मी डायरेक्ट मित्राच्या घरी भेटतो तुम्हाला. सो मित्रांनो, हा आपला शॉप आहे, कॅफे म्हणजे भोईर मोमोज म्हणून. अं, हा मित्रांनो भिवंडीमध्ये कामतघर शिवसेना ऑफिसच्या पुढे. कधी आलात तर या, नक्की विजिट मारा आपल्या भोईर मोमोज शॉपला. आपण जाऊया, शॉप वगैरे बंद करतो आणि मग मित्राच्या इथे भेटू तुम्हाला. मित्रांनो, आता पोहोचलोय आपण. चला आतमध्ये जाऊ, आई वाट बघते वाटते. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, चले आतमध्ये. मित्रांनो, आईचा हात तुटलेला आज सोडून आणले, बांधलेला आज सोडवला. तर कशी आले बघ. बाबू काय सरळ हात कर जरा जरा. मित्रांनो, आता पहिले जेवतो मी, कारण की काल रात्री पण मी पूर्ण रात्र काम केलेलं आहे. अं, आत्ताची इथं गेलेलो मखर बनवला, तिथं काय ब व्लॉग बनवलं नाही, कारण की खूप गडबड होती, अं, भरपूर लांब होता ते, त्याच्यामुळे व्लॉग काय बनवला नाही. आता जेवतो मस्त, मग काम चालू करतो. आणि बाबून तरा देत लावले बघ दादाला. ए अख्खा दिवस तरास रे याचा, या त्या या त्या चालूच. इकडे बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हा फोडून देतो, हाय कर ना, हाय कर, हाय कर. ये बाई इथं बघ, त्याला या पाहिजे, फोडून देतो, थांबा जरा. चला मित्रांनो, या आता जेवायला, काम पण चालू आहे इकडे. चला जेवण घेतो ना, मग तुम्हाला भेटतो. पिसाळलेलं डॉन, पिसाळलेलं पिसाळलेलं डॉन आलेला आहे. जरा लफडा झाला, टेबल पण चार पण टेबल एकसारखं नाही, सगळं बारीक मोठं आहेत, बारीक मोठं. हे बघा.
सो मित्रांनो, आता झाड तयार करतोय.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा पाल.
टेबल टेबलाचा जरा टेबलाचा इश्यू झाला एक खूप मोठा. मित्रांनो, आता काम पटाट होईल आमचा. बघा, संकेत भाई पण उतारले, बॉडी बिल्डर उतारले आणि सगळं
अरे यार, तो रिंग लेखी रिंग ले.
वर्षा टोकायला लागला. मित्रांनो, बाबाची पण गोष्ट चावलेली आहे. आणि किरा कुठे? किरा आपला किरा भाऊ, काय काय चावले तुझे?
माझं चावलंय, कुत्रा चावलंय, शेपसाठी चावलंय, पाल चावले. पाल चावल्या बोलते मरते पुरी ब- बा अंगली पुरी फोडली ती.
नाही, साप कुठे आपला साप? तू बसला असेल ना त्याच्यावर, बघ जरा. नाही, बघ हे
प्रीतम,
मी तर हातान पण नको माझे.
बघ.
ए बघू ती या लाव, पिन लाव बघू.
बाबाला मी नाही या सांगला.
पिन ए पिन लाव बघू ना, चालते का बघ ना.
का आला तोरलीस?
असं वाटतं शॉर्ट होले.
सावकाश मारतो मी सांगला कसे मारायचे. नाही का शॉर्ट झाली. पहिल्यांदा काढल्या काढल्या बाबा डायरेक्ट खवारला. बोलतो या नको हनुमानजवळ. बोलतो का आला?
ये चल, ते बाहेर काढ तू बाहेर प्रीतम, ते बाहेर काढ.
बोलतो त्याला मी मारून टाकीन असं बोलत होता. हा थांबा मित्रांनो, काम करतो आम्ही, नंतर भेटतो तुम्हाला.
लवकरच मित्रांनो आता मखर होईल. आता थोडंफार काम तिकडे आमचं बाकी आहे. मेन मखर गणपतीवाला झोपलं इकडं. हे बघा, इकडं आम्ही सगळं बनवून ठेवले रेडीमेड. आणि मी माखलोय पुरा एकदम. संकेत भाई काय बोलशील ब्लॉगमध्ये आपल्या?
मी काही बोलत नाही.
गरम करा झाले बघ, हे बघ. आता आम्ही मस्त पटापट पावभाजी खायला जाऊ, तुम्हाला दाखवतो.
पाव
तो इलो तो किती मकार.
अरे हिलते त्याला मी काय बघ, मागे एकदा त्याला हे करायला लागले बघ.
<laughs> मग
आता सरळ आहे.
काय लाग माहिती आहे का मित्रांनो, मी ज्या रिप्पा सांगलेल्या नारळ त्या त्याने आणल्या नाही. नाही हे एवढ्या जाऱ्या आणल्या. हे बघा, हे काय याच्यानं काम होतो का? हा हे बघा, हे तुम्ही सांगा कोण बनवत असेल ना गणपतीवाला, तर रिप्पा एवढ्या जाऱ्या नाही लागत. मग आमचं काम वाढला, इकडं आम्हाला कटिंग करायला लागला सगळा, त्याच्यामुळे जरा टाईम झाला, नाही तर फटाफट काम झालं असता. हे बघा, मी त्याला सॅम्पल दिलं तर या अशा आणाला. हे बघा, या अशा लागतात. मग काय आता जाऊ दे, चला आता चला काम करतो. तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ. नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब थम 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 ठोका पटापट एकदम पहिली लाईक करा. आणि मित्रांनो लवकरच आपले पाच हजार सबस्क्राईब पूर्ण होतील. मित्रांनो तुम्हाला जास्तीत जास्त ब्लॉग जास्तीत जास्त टाकायचा प्रयत्न करेन. मी जुगाड लावले पी ओ पी सुक सुकवण्याचा, पंखा इथं लावले, आस्ते आस्ते सुकेला अर्ध्या रातीमध्ये.
हा, आणते का?
हा
पीओपी आणते का पुढे आता?
चार वेळा परला यो. पीयूपीची गोन खपली, सुकतच नाही. पीयूपी चुत्या बनला. या टेकू कसं लावल्या बघ आम्ही. यो बघा कोण. चला आता मित्रांनो, निम्म काम झालेलं आहे आपला, थोडस बाकी. ये देखो को आईचा हात जास्त दुखायला लागला तेव्हा उठले आई. कबड्डी प्लेअर आहे का भाई आपला? हे बघ सेवन नंबर. कुठल्या कबड्डीची याच्यात खेळतो तू? हा काय र ढोशा, त्याला मी मजबूत काम दिले म्हणून बोला नाही तो. मित्रांनो वाजलेत बघा किती. आता आम्ही चाललोय पावभाजी खायला. तसंच माखलेलो आहोत, तसंच चाललो आम्ही. पण रिमझिम संतोष शेट्टी यांना मका. इकडं मंडपचं काम चालू आहे यांचा. सगळं पडलेलं वाटतं, डबल काम चालू केलं. याची दादागिरी बघा संकेतची. ए चल, बाप्पा येतील आता थोड्या दिवसात. संतोष शेट्टी अण्णा. कसा काम आहे बघा. चला मित्रांनो, या आता खायला. बनवायचा तो बनवतो जुगाड बोर्डाचा. ती पण लाव, ती पण लाव. तर मित्रांनो, गणपती दोन दिवसावर आहे आता. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.